नमस्कार, आज आपण उपवास स्पेशल स्वीट डिश राजगिराच्या शिऱ्याची किंवा राजगिऱ्याचा हलवा याची रेसिपी बघणार आहोत. हा शिरा खायला तर टेस्टी लागतोच, शिवाय तोंडात एकदम विरघळून जातो हा शिरा. तसेच अगदी प्रोटीनयुक्त हा राजगिऱ्याचा शिरा खायला एकदम हेल्दी असा आहे. तसेच उपवास असो किंवा नसो, राजगिरा हा खाल्लाच पाहिजे. चला तर मग बनवायला घेऊयात राजगिऱ्याचा शिरा. इथे प्रथम आपल्याला एका गॅसवर एक कढई तापायला ठेवायची आहे. मी आधीच ड्रायफ्रूट हे काजू बदाम थोडेसे बारीक करून घेतलेले आहे. कढईत मी दोन तीन चमचे साजूक तूप टाकलेले आहेत. आता आपल्याला हे ड्रायफ्रूट चांगले बा तळून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट तुपामध्ये तळले की आपल्याला हे ड्रायफ्रूट एका प्लेटमध्ये साईडला काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले इथे ड्रायफ्रूट चांगले तळले गेलेले आहेत. मी एका प्लेटमध्ये हे ड्रायफ्रूट काढून घेणार आहे व त्याच कढईमध्ये आता आपल्याला राजगिऱ्याचं पीठ हे चांगले भाजून घ्यायचे आहे. मी इथे अर्धी वाटी एवढेच राजगिऱ्याचे पीठ घेणार आहे. आता हे पीठ तुपामध्ये चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे अख्खा राजगिरा असेल तर तो तुम्ही तुम्ही मिक्सरमधनं बारीक चांगला करून मग हा राजगिऱ्याचा शिरा बनवू शकता. बहुतेक हा बाजारात राजगिऱ्याचं पीठ रेडीमेड मिळते. मी हे राजगिऱ्याचं पीठ आणत असते व तुम्हाला जसा शिरा पाहिजे तसा तुम्ही दोन तीन चमच्याचा पण दोन माणसाला पुरेल एवढा शिरा तुम्ही बनवू शकता. मी इथं अर्धा वाटीचा शिरा बनवणार आहे. आपल्याला हा राजगिरा चांगला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत या राजगिऱ्याचा कलर ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला खमंग असा तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा राजगिरा चांगला भाजून निघाला आहे. आता साईडला मी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवणार आहे. तुम्ही यामध्ये दूधही टाकू शकता गरम. मी इथे पाणी टाकणार आहे गरम. राजगिरा हा आपला तुपामध्ये चांगला भाजल्यानंतर पाणी गरम झाल्यानंतर मी हे पाणी यामध्ये टाकणार आहे. जसं आपण शिरा करतो रेग्युलर तसंच आपल्याला पाणी गरम करून यामध्ये टाकायचे आहे व जेवढे पाणी लागते तेवढे पाणी आपल्याला इथे ॲड करायचे आहे. मी इथं अर्धा वाटी एवढा राजगिरा घेतलेला आहे, त्याप्रमाणे मी दोन वाटी एवढे जसे लागेल तसे मी पाणी इथे ॲड करणार आहे. पाणी टाकल्यानंतर आपल्याला हे मिक्स करत राहायचे आहे कंटिन्युअस व गॅसची फ्लेम ही आपल्याला मंदच आचेवर ठेवायची आहे. राजगिरा भाजतानाही व पूर्ण ही प्रोसेस करतानाही बारीक गॅसवरच आपल्याला हे करायचे आहे. आता पाणी टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे.
आता यामध्ये मी तीन चमचे एवढे, जसे गोड लागेल तसे मी इथं साखर टाकणार आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. राजगिरा हा प्रोटीनयुक्त आहेच, तसेच राजगिरा खाल्ल्यामुळेही आपली हाडे मजबूत होतात. आता मी इथे आपण जे ड्रायफ्रूट तुपामध्ये तळले होते ते ड्रायफ्रूट मी यामध्ये टाकत आहे. राजगिऱ्याचे भरपूर असे फायदे आहेत. शिवाय बाळंतीण बाईंनी पण राजगिरा खाल्ला पाहिजे, त्यामुळे दूध वाढीस मदत होते. तसेच हा राजगिरा ग्लुटेन फ्री असल्यामुळे वजन कमी करायलाही मदत करतो. त्यामुळे अशा प्रकारे भरपूर असे राजगिऱ्याचे फायदे आहेत. तुम्ही उपवास असो किंवा रेग्युलर हा आठवड्यातनं एकदा तरी राजगिरा करून खाऊ शकता. शिवाय लहान मुलांसाठीही हा राजगिरा खूप चांगला आहे. आता हा राजगिराचा शिरा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मी इथे थोडीशी सुंठची पावडर टाकलेली आहे. आता हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता हा कलर कसा ब्राऊन असा छान आलेला आहे. दहा ते पंधरा मिनिटं असेच आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे व तुम्ही वरतून थोडेसे अजून एक दोन चमचे तूप टाकू शकता. आपल्याला हा राजगिरा तोपर्यंत भाजायचा आहे जोपर्यंत हा थोडासा ह्या राजगिऱ्याला चकाकी येत नाही व हा थोडासा ट्रान्सपरंट व चांगला ब्राऊन कलर होत नाही. छानपैकी आपल्याला भाजून घ्यायचा आहे व तुम्ही कोणत्याही कढईमध्ये करा. पूर्ण भाजून झाल्यानंतर हा अजिबात खाली कढईला चिकटणार नाही. अशा प्रकारे तुम्ही उपवासाच्या दिवशी किंवा उपवास नसतानाही हा पौष्टिक असा राजगिराचा शिरा बनवून खाऊ शकता. अशा प्रकारे आपला इथे राजगिऱ्याचा शिरा रेडी झालेला आहे. तुम्ही मूग डाळीचा हलवा करता त्यापेक्षाही छान लागतो हा राजगिऱ्याचा शिरा. अशा प्रकारे पौष्टिक असा राजगिराचा शिरा तुम्ही नक्की करून बघा. शिवाय नऊ ते दहा महिन्याच्या मुलांनाही तुम्ही हा राजगिऱ्याचा शिरा करून देऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही पौष्टिक अशी राजगिऱ्याच्या शिराची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व सगळ्यांना thank you.